काउंटिंग चालू असताना गाव लोकसभेचा काउंटिंग चालू असताना आमच्या मंडळींना सर्वांना तिथे व्हीव्ही आपल्या काय त्याला व्हीव्ही पॅटर व्हीव्ही मशीन कंट्रोलर मशीन कंट्रोलर मशीनचे बॅटरीज ही नव्याण्णव पर्सेंट असते मी त्यांना सांगितलं की नव्याण्णव पर्सेंट बॅटरी कशी असू शकते दिवसभर मशीन तिथे वोटिंग केलं चारशे वोटिंग असो हजार वोटिंग असो अशा मशींचे सुद्धा नव्याण्णव पर्सेंट वोटिंग आहे दुनियातली अशी कुठली सिस्टम आहे की ती सिस्टम वापरून सुद्धा एकच पर्सेंट कमी होते माझं टेक्निकली असं मत आहे दुन्यातला कुठलाही टेक्निकल इलेक्ट्रॉनिक माझ्यासमोर आणावा मी त्यांना ता क्लिअरिफिकेशन द्यावं त्यांनी मला की ह्या या बॅटरीला अशा अशा प्रकारची बॅटरी वर्ष दिवसभरात कमी होत नाही एकच परसेंट कमी होते आणि महिनाभर पडल्यानंतर कमी होत नाही हे सर्व रडीचा डाव चालू आहे आणि जेवढ्या नव्याण्णव पर्सेंट बॅटरीला आहे तेवढ्या मशीनचं वोटिंग हे फक्त फक्त कमळालं आहे म्हणजे यांनी काय गडबड गर, केलेली आहे आम्हाला समजत नाही आम्ही हे वोटिंग होऊ देणार नाही याच्या पुढचं वोटिंग होऊ देणार नाही दुसऱ्या दोनच राऊंड डिक्लेअर केल्यानंतर पुढचे सात राऊंड त्यांनी कुणालाही नाही सांगता वोटिंगच्या मशीन पहिभारी घेऊन आले आणि ओपन केल्यात आणि नव्याण्णव पर्सेंट वोटिंग असलेल्या मशीनचा वोटिंग आम्हाला मान्य नाही मतदान प्रक्रिया आम्ही थांबवलेली आहे पण याच्या जबरदस्ती केली तर आमच्यावर कुठली कारवाई झाली जाईल आम्ही हे नाही नाही नव्याण्णव बॅटरी पर्सेंट कशी असू शकते मी त्यांना तेही सांगितलं त्यांच्या इंजिनियरला त्यांचा इंजिनियर म्हणतो असं असू शकते म्हणजे तुम्हाला फक्त टेक्निकली बोल मी टेक्निकली त्याच्यामध्ये पक्काय पोडलेलीमध्ये त्याने दुनियातला कुठलाही मेकॅनिक कुठलाही टेक्निकल माणूस आणावा आणि त्यांनी सांगावं की ही अशा प्रकारची बॅटरी आहे जी एक पर्सेंटच फक्त एक वरती तुमची महिनाभर चालते एक पर्सेंट वरती तुमची दिवसभर चालते आणि एकच पर्सेंट कमी होते अशी कुठलीही बॅटरी दाखवावी मला ईव्हीएम मशीनची ईव्हीएम ते आपली कंट्रोल पॅड कंट्रोल पॅड केलेली आहे आम्ही सांगितलं की आम्हाला नव्याण्णव पर्सेंट वाला मशीन चालणार नाही तक्रार ते आम्ही आता मेल करायचं आम्हाला कोणती व्यवस्था दिलेली नाही आहे परंतु आता मोबाईलने काही नाही आम्ही त्यांना अर्ज दिलेला आहे आणि त्यांना सांगितलं तुम्ही पुढे कंप्लीट करावी आणि हा रडिझल्ट चुकीचा आहे असं कसं होऊ शकते प्रत्येकाने माझ्या म्हणणं आहे जगात भारतातल्या सर्व जनतेने विचार करावा की अशी कुठली सिस्टम आहे की त्यामध्ये फक्त एकच पर्सेंट बॅटे कमी होते तुम्ही रावेरचं थांबवलं आम्ही रावेरमध्ये